आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
प्राध्यापक महेश कुलकर्णी सर यांना नंदिनी शिंदेकडून रेखाटन चित्र भेट. आज दिनांक बावीस जानेवारी बुधवार रोजी सेलू तालुक्यातील काजळी रोहिणा येथे संपन्न झालेल्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या वार्षिक शिबिराच्या समारोप प्रसंगी प्रथम वर्षाची विद्यार्थिनी नंदिनी शिंदे हिने स्वतः चित्र काढून नूतन महाविद्यालयाचे प्राध्यापक महेश कुलकर्णी सर यांना भेट दिली. आजची सर्वोत्तम भेट म्हणून महेश कुलकर्णी सर यांनी चित्र स्वीकारून नंदिनी शिंदे यांचे आभार व्यक्त करून भविष्यातील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. मंगरूळ ते रामपुरी रस्त्याच्या कडेला आढळले चार महिन्याचे अभ्रक. मानवत तालुक्यातील मंगरूळ बुर्ज ते रामपुरी बुर्ज रस्त्यावर झुडपातून तीन ते चार महिन्याचे मृत अभ्रक आज दिनांक बावीस जानेवारी बुधवार रोजी पहाटे पाचच्या सुमारास आढळून आले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी धाव घेतली. अभ्रक फेकणाऱ्याचा शोध घेतला जात आहे. मंगरूळ बुर्ज ते रामपुरी रस्त्यावर दूध डेअरीच्या थोड्या अंतरावर पोलीस पाटील नाईक नवरे यांना बुधवारी सकाळी झुडपात कागदपत्र्यामध्ये संशयास्पद काहीतरी दिसून आले. जवळ जाऊन त्यांनी पाहणी केल्यावर त्यामध्ये अभ्रक होते. पोलीस पाटील नाईक नवरे यांनी तत्काळ याची माहिती मानवत पोलिसांना दिली. मानवत पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बोरकर, पोलीस अंमलदार भारत नलावडे, विजय लबडे, महेश रनेर, सिद्धेश्वर पाडदे, बंकट लटपटे यांनी धाव घेतली. तीन ते चार महिन्याचे मृत अभ्रक आहे. वैद्यकीय तपासणीनंतर सदर अभ्रक स्त्री जातीची का पुरुष जातीचे आहे हे समजले, असे पोलिसांनी सांगितले. अभ्रक उत्तरीय तपासणीसाठी परभणी येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. अकोली पाटीवर आयशरच्या धडकेत दुचाकीसवार गंभीर जखमी. जिंतूर जालना रोडवरील अकोली पाटीवर गतिरोधकावर पाठीमागून येणाऱ्या भरधाव आयशर टेम्पोने दुचाकीवरून तरुणास माठीमा पाठीमागून धडक दिल्यामुळे जोगवाडा येथील तरुण गंभीर जखमी झाल्याची घटना एकवीस जानेवारी रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडली. जिंतूर तालुक्यातील जोगवाडा येथील तरुण विश्वंभर विनायक घाटोळ हा जिंतूर शहरातील एका एजन्सीवर कामाला असून दिवसभर काम करून जोगवाडा येथे दुचाकीवरून जात असताना जिंतूर जालना रोडवरील अकोली फाट्यावर भरधाव वेगाने असलेल्या आयशर क्रमांक जी जे चौदा ए टी पंच्याऐंशी पंचावन्नने पाठीमागून जोरदार धडक दिली. यावेळी दुचाकीवरील तरुण रस्त्यावर पडल्यामुळे डोक्यास गंभीर मार लागला होता. दरम्यान अपघात घडताच आयशर चालकाने चालू गाडीमधून उडी मारून पळून गेला. यावेळी आयशर टेम्पो अकोली येथील चौकात लावलेल्या लोखंडी पोल तोडून थांबला. यावेळी रस्त्यावर नागरिक नसल्यामुळे पुढील अनर्थ टळला.
अकोली येथील नागरिकांनी तातडीने खाजगी रुग्णवाहिका चालक विजय राठोड यांना फोन करून घटनेची माहिती देताच नागेश आकात यांना सोबत घेऊन तत्काळ जिंतूर शहरातील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. यावेळी डॉक्टर दीपा परिहार यांनी प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी परभणी येथे पाठविले. परभणी महानगरपालिकातर्फे वार्ड क्रमांक दोनमध्ये साफसफाई. परभणी शहर महानगरपालिका स्वच्छता विभागाच्या वतीने परभणी शहरातील वार्ड क्रमांक दोनमधील नाल्यांची सफाई व ठिकठिकाणी साचलेल्या घाण कचऱ्याची साफसफाई केली जात आहे. अनेक दिवसापासून ठिकठिकाणी साचलेल्या कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला होता. यामुळे या परिसरातील महानगरपालिकेच्या वतीने कचरा उचलून साफसफाई केली जात आहे. यामुळे परिसरातील नागरिकांकडून महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागाचे केलेल्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त केले जात आहे. सदर साफसफाई महानगरपालिकेचे स्वच्छता विभागाचे स्वच्छता निरीक्षक लक्ष्मण जोगदंड व मुकदम शेख नसीर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे. चक्रराज पूजन सोहळ्यासाठी विनोदभाऊ बोराडे यांच्याकडून वाहनाची व्यवस्था. सेलू शहरातील स्वामी समर्थ सेवा केंद्र व मारुतीनगर केंद्र येथील स्वामी समर्थ सेवेकरी यांच्यासाठी चक्रराज यंत्रपूजन सोहळा श्री क्षेत्र वेरूळ येथे जाण्यासाठी सेलू नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे यांच्यातर्फे सर्व स्वामी समर्थ सेवेकरी वेरूळ या ठिकाणी जाण्यासाठी व येण्यासाठी बारा क्रुझर गाडीची व्यवस्था केली. त्याबद्दल स्वामी समर्थ केंद्र महेशनगर व मारुतीनगर सेलू यांच्या वतीने तसेच सेवेकऱ्यांच्या वतीने माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे यांचे आभार मानले. स्वामी समर्थ केंद्र महेशनगरच्या वतीने विनोदभाऊ बोराडे यांचा सत्कार केंद्राचे सेवेकरी रामकिशन बाबर यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच राजेंद्र धोडगावकर यांचा सत्कार सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आला. बल्लभ लोया, चंद्रप्रकाश सांगतानी, दीपक खराबे यांची निवड. सेलू शहरातील संत गोविंदबाबा शिक्षण प्रसारक मंडळाच्या सर्वसाधारण सभेत कार्यकारिणीची निव नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष रामनाना पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या बैठकीत संस्थेचे उपाध्यक्ष म्हणून बल्लभ लोया, सचिवपदी चंद्रप्रकाश सांगतानी तर सहसचिव म्हणून दीपक खराबे यांची निवड करण्यात आली. बैठकीसाठी संचालक जयप्रकाश बिहाणी, प्राचार्य डॉक्टर ए एम डक, चंद्रकांत कदम, अशोक मंत्री, मुंजा भिसे, सुनील डक, चंद्रशेखर नावाडे, प्रफुल्लकुमार बिनायके, प्रल्हाद कान्हेकर, नंदकिशोर बहिवाल, एकनाथ पौड यांची उपस्थिती होती. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे संस्थेचे अध्यक्ष रामनाना पाटील व सर्व संचालक मंडळाने अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.
शाही इमाम पंजाब यांचे सेलू शहरात व्याख्यानाचे आयोजन. संपूर्ण देशात लोकप्रिय असलेले पंजाबचे शाही इमाम मौलाना उस्मान साहब लुधियानवी यांचा भारताच्या स्वातंत्र्य लढाईत मुस्लिम समाजाचे योगदान तसेच धार्मिक विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. सेलू शहरातील आठवडे बाजार परिसरात सव्वीस जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुफ्ती मोइजुद्दीन कासमी, अमीर शरीयत मराठवाडा राहणार आहे. भारताच्या स्वातंत्र्याच्या लढाईत उस्मान साहब लुधियानवी यांचा परिवाराचा मोठा इतिहास असून त्यांच्या पूर्वजांनी महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग यांच्याबरोबर स्वातंत्र्य लढाईत भाग घेऊन प्राणाची आहुती दिलेली आहे. भगतसिंगला फाशी झाल्यावर भ भगतसिंगच्या कुटुंबाला आश्रय दिल्याबद्दल मौलानांच्या पूर्वजांना अनेक वर्ष इंग्रजांनी तुरुंगात डांबून ठेवले होते. भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंजाब सरकारच्या वतीने मौलानाच्या कुटुंबाला शेरे पंजाब ही पदवी देऊन सन्मानित करण्यात आले. मौलाना उस्मान साहब लुधियानवी हे पंजाबचे शाही इमाम असून अतिशय तरुण वयात ते संपूर्ण जगात प्रसिद्ध झाले आहे. त्यांचे लाखो अनुयायी असून कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन संयोजक मोहम्मद याह्या खान, सय्यद इम्रान हाशमी व जमाते उलमा इकराम व सर्व तरुण मंडळींच्या वतीने करण्यात आले आहे. घर घर संविधान उपक्रम केशवराज बाबासाहेब विद्यालयात साजरा. घर घर संविधान अमृत महोत्सवी संविधान वर्ष निमित्त श्री केशवराज बाबासाहेब विद्यालय येथे संविधान उपक्रम आज काल व उद्या या विषयावर विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. या प्रसंगी शिक्षिका अलका धर्माधिकारी, जयश्री सोनेकर मॅडम, योगेश ढवारे सर, सुरेश मारेवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी योगेश ढवारे यांनी संविधान मूलभूत हक्क व कर्तव्ये, सद्यस्थितीत हक्क व मूलभूत जबाबदारी या विषयावर सखोल मार्गदर्शन केले, तर सुरेश मारेवाड यांनी संविधान निर्मिती पार्श्वभूमी व निर्मिती यावर मार्गदर्शन केले. संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंगेश कुलकर्णी यांनी केले, तर उपस्थितांचे आभार जयश्री सोनेकर मॅडम यांनी मानले. डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेत क्रीडा सप्ताहाला सुरुवात. परभणी एज्युकेशन सोसायटी संचलित सेलू शहरातील डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळा येथे आज दिनांक बावीस जानेवारी बुधवार रोजी शालेय स्तरावरील क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन राजमोहल्ला मस्जिदचे इमाम हाफिज मोहम्मद जुनेद साहब यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी दररोज एक तास खेळ आवश्यक असल्याचे मत डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अलहाज अब्दुल अलीम सोफी सर यांनी व्यक्त केले. यावेळी शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.